नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश लांडगे, Zytex प्रतिनिधी. आपण आज अ, अहिल्यानगर जिल्ह्यातील हंगेवाडी या गावामध्ये अ, आलेलो असून श्री रायकर साहेबांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तरी यांनी निमॅसॉल आणि ग्लोरी हे दिनांक सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी याचं ॲप्लिकेशन केलं आहे. तरी आपण या ॲप्लिकेशन दिल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आले ते आपण आज त्यांच्या समोर त्यांना आपण विचारून बघूया, कसं येत आहेत रिझल्ट, कसे आले काय हे बघूया. सर नमस्कार.
नमस्कार.
तरी तुम्ही हे सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निमॅसॉल आणि ग्लोरी हे जे सोडलेलं आहे, तर त्याचे रिझल्ट आमच्या शेतकरी बांधवांना कसे आले हे तुम्ही थोडक्यात आम्हाला सांगा.
अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तर पहिल्यांदा हे सांगेल की बाबा मी अ, ज्यावेळेस पहिलं पाणी दिलं त्यावेळेस ह्युमिक वगैरे असं बऱ्यापैकी बरेच प्रोडक्ट सोडले होते, पण मला दहा पंधरा दिवस होऊन पण मुळी अजिबात दिसत नव्हती एका पण झाडाला. त्याच्यानंतर मी ह्यांचं Nemasol आणि एक्सप्लोर ग्लोरी हे दोन प्रोडक्ट एकत्र सोडले. त्याच्यानंतर मी तिसऱ्या चौथ्या दिवशी अ, थोडं थोडं मला मुळी चालू व्हायला लागली. आज एक बारा तेरा दिवस झालेले आहेत माझ्या प्लॉटला सोडून. आता बऱ्यापैकी चांगल्यापैकी मला मुळी दिसतीये.
सर, आपण याच्या आधी तुमच्या दुसऱ्या प्लॉटला केमिकल सोडलं होतं. केमिकल आणि आमचं जे निमॅसॉल एम फाईव्ह आणि ग्लोरी याच्यामध्ये कशी तुलना तुम्हाला कशी वाटली बुवा आज आजच्या डेटपर्यंत हे थोडं सांग.
केमिक केमिकलमध्ये सर, केमिकलला मुळी चालू होण्यासाठी थोडा वेळ जातो. आपल्या प्रोडक्टने मुळी फास्ट चालू होती.
ओके ओके आणि आता तुम्हाला निमॅटोडचं काही तुम्हाला दिसतंय का तुमच्या प्लॉटमध्ये आता सध्या?
नाही, आता नाही दिसत.
नाही. ठीक आहे, तुम्ही थोडक्यात चांगली माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
Thank you.